नवरात्री सुरू झालेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत navratri special साबुदाण्याचे वडे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी मी इथे अर्धा पाव साबुदाणा घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण या साबुदाण्याला छान असं स्वच्छ धुवून घेऊया. धुवून झाल्यानंतर हा जो धुतलेला पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता धुतलेलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून 4 ते 5 तासांसाठी किंवा ओव्हरनाईट भिजवत ठेवायचं आहे. तर बघू शकता मी ओव्हरनाईट भिजवत ठेवलेली होती आणि साबुदाणा छान असं भिजलेला आहे. आता एका चालणीमध्ये आपण हा साबुदाणा काढून घेऊया, म्हणजे याच्यामधला जो पाणी असणार तो निघून जाणार. आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला या चालणीमध्ये असंच ठेवायचं आहे पंख्याखाली सुकवत, म्हणजे पाणी पूर्ण निघून जाणार. बघू शकता या प्रकारे 15 मिनिटांनंतर बघू शकता साबुदाणा छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, पूर्ण पाणी निघालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वाटा घ्यायचा आहे. या वाट्यामध्ये हा जो साबुदाणा आहे तो साबुदाणा काढून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा आपण या वाट्यात टाकून घेऊया. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पाणी आहे म्हणून, तर तो पाणी आणखीन बाहेर असा हे करून घ्या, काढून घ्या. तर बघा या प्रकारे आपण हा साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला इथे आलू टाकायचे आहेत. तर आलू मी आधीच छान अशी उकडून घेतलेली आहे. जेवढा साबुदाणा आहे तेवढेच आलू घ्यायचे आहेत, म्हणजे अर्धा पाव साबुदाण्यासाठी मी इथे अर्धा पावपेक्षा थोडे जास्त आलू घेतलेले आहे. त्याचबरोबर एक वाटीपेक्षा कमी शेंगदाण्याचा कूट घेतलेली आहे. आणि इथे मी मिरच्या आणि जिरा म्हणजे ठेचून घेतलेली आहे, 5 ते 6 मिरच्या. त्याचबरोबर हा सेंदा नमक आहे, म्हणजे जो पिंक सॉल्ट येतो तो वाला आहे, उपवासाचा मीठ, तो मी इथे टाकलेली आहे चवीनुसार. त्याचबरोबर आता मी दही टाकत आहे. दही अगदी थोडा टाकायचा आहे, तर मी इथे 3 चमच दही टाकत आहे. तुम्ही निंबू पण पिळू शकता. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता काही वेळानंतर छान असं सर्व साहित्यांना मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे वडे बनवायचे. तर मी हाताला थोडा पाणी लावून घेतलेली आहे. दोन्ही हातांना थोडा थोडा पाणी लावा, अगदी काही जास्त मस्त पाणी लावायची आवश्यकता नाही आहे, थोडंसं पाणी लावलं तरी चालते. त्यानंतर आता आपण असे वडे बनवून घेऊया. आणि हे वडे थोडे जाड ठेवा, म्हणजे छान असे टम्म फुगणार. तर बघू शकता या प्रकारे मी ही वडे बनवत आहे. तर याच प्रकारे आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला हा एक बनवून दाखवलेली आहे. तर आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत आणि एका बाजूला ना मी इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे वडे फ्राय करण्यासाठी. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे फुल गॅसवर आणि मग मीडियम गॅस करून मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे फ्राय करायचे आहेत. तर एक एक वडा मी बनवून इथे सोडत जात आहे, बघू शकता तुम्ही.
तर या कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. तर मी इथे 3 वडे सोडत आहे. आता मी एक वडा आणखीन सोडते इथे. आता सोडता सोडताच मी बनवत आहे म्हणून इथे सोडायला थोडं उशीर लागला. आता यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे मीडियम गॅसवर. काही वेळानंतर बघू शकता वडे फ्राय व्हायला लागलेले आहेत आणि छान असं तेलावर तरंगत आहेत हे. आणि कलर बघा, कलर पण चेंज झालेला आहे फारसा. आता आपण यांना काही वेळ आणखीन फ्राय होऊ देऊया आणि बघू शकता फुगायला पण लागलेले आहेत छान. तर काही वेळानंतर बघू शकता कलर पूर्णपणे छान असा चेंज झालेला आहे आणि परफेक्ट आपले sabudana vada तयार झालेले आहेत. आणि बघा किती छान असे फुगलेले आहेत बघा, अगदी टम्म फुगलेले आहेत आपले हे sabudana vada, म्हणजे अगदी परफेक्ट sabudana vada तयार झालेले आहेत. आणि मी एका चालणीमध्ये काढून घेत आहे. तर बघा या प्रकारे आपले हे साबुदाण्याचे वडे किती सोप्या पद्धतीने तयार झालेले आहेत. काही वेळानंतर बघा सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. तर खूपच सोप्या पद्धतीने आपले हे साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. तर या नवरात्रीमध्ये हे साबुदाण्याचे वडे एकदा तरी या पद्धतीने बनवून नक्की खा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.